ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीत माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी मिळवलेल्या यशाची राज्यभरात चर्चा होताना दिसते. मंडळी, आपल्याला माहिती आहे की कालच मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शहाजी बापूंसह नगराध्यक्ष आनंदा माने यांचा सत्कार झाला. मंडळी, शहाजी बापूंच्या या यशाची राज्यभरात चर्चा होत असताना बापूंना नेमकं यश कसं मिळालं, त्या यशाची पाच कारणं आम्ही शोधलीत आणि त्यावरच आधारित हा स्पेशल रिपोर्ट. मंडळी, माजी आमदार शहाजी बापूंनी मिळवलेल्या यशाचं महत्त्वाचं कारण म्हणजे नगराध्यक्षपदाचा तगडा आणि तडफदार उमेदवार. मंडळी, आपल्याला माहीत आहे की आनंदा माने हे शिवसेनेकडून अर्थात शहाजी बापू यांच्या पक्षाकडून सांगोला नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते. आनंदा माने यांनी तब्बल पाच हजारहून अधिक मतांचं मताधिक्य घेऊन या निवडणुकीत यश संपादन केलं. मंडळी, आनंदा माने हे मूळचे हाडाचे कार्यकर्ते आहेत. सर्वसामान्य घरातून ते येतात. मंडळी, आनंदा माने यांचा सांगोला शहरातील विविध जाती धर्माशी मोठा जनसंपर्क आहे आणि त्यात ते तरुण असल्यामुळं त्यांना मानणारा मोठा तरुण वर्ग सांगोल्याच्या विविध भागात विखुरलेला आहे. मंडळी, आनंदा माने यांनी राजमाता प्रतिष्ठानच्या माध्यमातून सांगोला शहरात लक्षणीय अशी कामगिरी केलेली आहे. विविध सामाजिक उपक्रमही राबवलेले आहेत. याशिवाय मंडळी, त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कन्यादान योजना सारखी एक अभिनव अशी योजना राबवून सांगोलेकरांची मनं जिंकलेली आहेत. मंडळी, विशेषतः निवडणुकीच्या अनुषंगानं बोलायचं झालं तर आनंदा माने यांनी सांगोला शहरातल्या नागरिकांवर एक वेगळ्या पद्धतीचा प्रभाव पाडल्याचं दिसून आलं. कारण मंडळी, एका बाजूला सांगोला शहर विकास आघाडीचे उमेदवार मारुती आबा बनकर हे त्या अर्थानं ज्येष्ठ उमेदवार होते, मात्र तुलनेत आनंदा माने हे तरुण, तगडे आणि तडफदार उमेदवार असल्यामुळं कदाचित शहाजी बापूंना या सगळ्या कामगिरीत यश मिळाल्याचं दिसते. मंडळी, केवळ आणि केवळ त्याच कारणामुळं आनंदा माने हे तगडे उमेदवार आणि त्याच जोडीला नगरसेवक पदाचे इतर उमेदवारही तरुण आणि तडफदार होते आणि किंबहुना त्याच कारणामुळं शहाजी बापूंच्या शिवसेनेला सांगोला नगर परिषदेमध्ये घवघवीत यश मिळाले. मंडळी, शिवसेनेच्या यशाचं दुसरं कारण म्हणजे प्रभावी प्रचार यंत्रणा. म्हणजे आपल्याला माहिती आहे की सांगोला नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये एका बाजूला सांगोला शहर विकास आघाडी होती आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना होती. मंडळी, या दोन्हीही पॅनलकडून प्रभावीपणे प्रचार यंत्रणा राबवण्यात आली असली तरीही शहाजी बापू अर्थात शिवसेनेकडून राबवण्यात आलेली प्रचार यंत्रणा ही प्रभावी होती. मंडळी, शहाजी बापूंकडून अर्थात शिवसेनेकडून वेगवेगळ्या माध्यमातून प्रचार यंत्रणा राबवण्यात येत होती. कॉर्नर बैठकांचा धडाका सुरू होता. मंडळी, उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपण्यापूर्वीच शिवसेनेकडून होम टू होम प्रचाराला सुरुवात करण्यात आली होती. मंडळी, त्याचमुळं इतर पक्षांच्या उमेदवारांच्या तुलनेत शिवसेनेच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वीच सांगोला शहरात प्रचाराला सुरुवात केली होती. हा एक भाग होता. आणि दुसऱ्या बाजूला शहाजी बापूंनी आपल्या उमेदवाराची माहिती आणि या निवडणुकीतला अजेंडा मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात यंत्रणा लावली होती आणि त्यामध्ये पथनाट्य हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग होता. मंडळी, शहाजी बापूंकडून पथनाट्याचा अतिशय सुयोग्य असा वापर करण्यात आला होता. मंडळी, या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला एक गोष्ट ध्यानात घ्यावं लागेल, ती म्हणजे शहाजी बापूंकडून जे प्रचाराचं नियोजन करण्यात येत होतं ते अत्यंत सक्षम होतं आणि किंबहुना त्याचमुळं शहाजी बापूंनी प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून आलं. दुसऱ्या बाजूला शहाजी बापूंनी या प्रचार यंत्रणेमध्ये काही लिखित माध्यमं, पॉम्फ्लेट याचाही वापर केल्याचं दिसून आलं. याशिवाय digital L E D screen असलेल्या गाड्याही प्रचारामध्ये उतरवल्या होत्या. मंडळी, त्याचमुळं प्रभावी प्रचार यंत्रणा ही शहाजी बापूंना यशाकडे घेऊन जाणारी ठरलेली आहे. मंडळी, शिवसेनेच्या यशाचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे लक्षवेधी भाषणं. मंडळी, या प्रचार सभांमध्ये सर्वाधिक भाषणं गाजली ती म्हणजे शहाजी बापूंची. मंडळी, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि जय भवानी चौकात शहाजी बापूंच्या जंगी सभा झाल्या. याशिवाय शहराच्या विविध प्रभागांमध्ये शहाजी बापूंनी मोठ्या संख्येनं जमलेल्या लोकांपुढं कॉर्नर बैठकाही घेतलीत. मंडळी, कॉर्नर बैठका असो, जंगी सभा असो, या सर्वच ठिकाणी शहाजी बापूंनी दमदार भाषणं केलेली. मंडळी, आपल्याला माहीत आहे की शहाजी बापू हे अत्यंत परखड आणि प्रभावी शब्दांमध्ये आपला मुद्दा मांडण्यात वाकबगार आहेत. त्यामुळं शहाजी बापूंची ही भाषणं प्रचंड प्रमाणात गाजली. मंडळी, या भाषणांनी सोशल मीडिया गाजवून सोडला होता. मंडळी, शहाजी बापूंची भाषणं स्थानिक माध्यमांपासून ते राज्यस्तराच्या माध्यमांपर्यंत गाजलेली होती. मंडळी, हीच लक्षवेधी भाषणं शहाजी बापूंना विजयाकडं घेऊन जाणारी ठरलेली आहेत. मंडळी, शहाजी बापू अर्थात शिवसेनेच्या विजयातील चौथं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे या निवडणुकीत स्थानिक विरुद्ध बाहेरचे हा मुद्दा. मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोला शहर विकास आघाडीतील भाजप या घटक पक्षानं मूळच्या शेकापनं घोषित केलेला उमेदवाराला भाजपमध्ये आयात करून भाजपचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून घोषित केला आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे हे अग्रभागी होते. मंडळी, किंबहुना हाच मुद्दा शहाजी बापूंनी राजकीय मुद्दा बनवत स्थानिक विरुद्ध बाहेरचे असा या निवडणुकीला रंग देण्याचा प्रयत्न केला. मंडळी, शहाजी बापूंचा हा प्रयत्न सांगोलेकरांनी मोठ्या ताकदीनं मनावर घेतल्याचं दिसलं. कारण शहाजीबापूंनी आपल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या भाषणांमध्ये बाहेरच्या लोकांचा दहशतवाद स्वीकारला जाणार नाही, बाहेरच्या लोकांची गुलामगिरी सांगोलेकर पत्करणार नाहीत, सांगोलेकर हे स्वाभिमान आहेत असं म्हणत त्यांनी सांगोलेकरांच्या स्वाभिमानाला हात घातला होता. मंडळी, किंबहुना हाच मुद्दा शहाजीबापूंच्या विजयामध्ये महत्त्वपूर्ण ठरलेला आहे. मंडळी, शिवसेनेच्या यशाचं पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे विकास कामांची प्रभावी मांडणी. मंडळी, आपल्याला माहीत आहे की शहाजीबापू हे दोन हजार एकोणीस साली सांगोला विधानसभा मतदारसंघात निवडून आले होते. त्यांच्या कार्यकालात शहाजीबापूंनी तब्बल पाच हजार कोटी रुपयांची विकास कामं केल्याचा दावा त्याही वेळेस केला होता आणि याही निवडणुकीत शहाजीबापूंनी तो मुद्दा लावून धरला. मंडळी, हा मुद्दा लावून धरत असताना दोनशे कोटी रुपयांचा निधी सांगोला शहराच्या विकासासाठी आणल्याचे मुद्दे त्यांनी मांडले होते. मंडळी, हे मुद्दे त्यांनी ज्यावेळेस मांडले त्यावेळेस विरोधकांनी हे मुद्दे खोटं असल्याचं सांगितलं. मात्र शहाजीबापूंनी एका सभेमध्ये दोनशे कोटी रुपयांची कामं जर झाली नसतील तर मला मतं देऊ नका असा प्रतिसवाल अर्थात प्रति इशाराही विरोधकांना दिला होता आणि इथल्या मतदारांनाही एक विकासाची खात्री दिली होती. किंबहुना याचमुळं मतदारांनी शहाजीबापूंच्या या शब्दावर विश्वास ठेवत शहाजीबापूंना भरभरून मतांचं दान दिल्याचं दिसतंय. मंडळी, शहाजीबापूंनी जय भवानी चौकात झालेल्या सभेमध्ये या विकास कामांच्या बाबतीत अत्यंत आक्रमकपणे आपली भूमिका मांडली होती. याशिवाय माजी नगराध्यक्ष तथा शहाजीबापूंचे विश्वासू सहकारी रफिक नदाफ यांनी सांगोला शहरात केलेल्या विकास कामांची यादी तब्बल वीस मिनिटं वाचून दाखवली होती आणि ही यादी जर खोटी असेल तर आम्हाला मतं देऊ नका इतकं मोठं आव्हान विरोधकांना दिलं होतं आणि मतदारांनाही भावनिक आव्हान केलं होतं. मंडळी, निवडणुकीच्या या सर्व गदारोळात शहाजीबापूंच्या मुद्द्यांना रेटण्यासाठी साथ मिळाली ती म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची. म्हणजे आपल्याला माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराज चौकात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जंगी सभा झाली आणि त्या सभेमध्येच उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आनंदा माने यांचं तोंड भरून कौतुक केलं. याशिवाय नगर विकास खातं आपल्याकडं असल्यामुळं सांगोल्याला एक रुपयाही कमी पडणार नाही, तुम्ही काम करत राहा, निधी द्यायला मी आहे असं अभिवचन देत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगोल्यातल्या मतदारांना आश्वस्त केलं होतं. मंडळी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा याशिवाय माजी आमदार शहाजी बापूंची गाजलेली भाषणं यामुळं एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार झालं आणि दुसऱ्या बाजूला सर्वसामान्यांचा चेहरा म्हणून आनंदा माने यांची असलेली प्रतिमा आणि तिसऱ्या बाजूला शहाजी बापूंनी तेवीस प्रभागांमध्ये दिलेले खमके उमेदवार या सर्व कामांचा एकत्रित परिपाक म्हणजे शहाजीबापू अर्थात शिवसेनेला मिळालेलं यश. मंडळी, शहाजीबापूंनी मिळवलेलं हे यश राज्यात चर्चेचा विषय बनले, कारण एका बाजूला एवढे मोठे बलाढ्य पक्ष आणि नेते असताना शहाजीबापूंनी दिलेली एकाकी झुंज ही सर्वांच्या नजरेत भरणारे, किंबहुना त्याचमुळं शहाजीबापूंवर राज्यभरातून कौतुकाचा वर्षाव होताना दिसतोय. मंडळी, आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.